होय हो सासूबाई, आता ऑपरेशन झालं ना, एक दोन महिने माहेराला जा आराम करायला, तिथं कसं व्यवस्थित आराम होईल. काय म्हणली तू? माहेराला जा एक महिना? का ग, तुला काय त्रास झाला का? आणि तुला इथं लग्न करून काय तुझी आरती करायला आणली का माझ्या पोरांनी? तुलाच माझ्या सुख दुःखाचं काय पडलेलं नसन तर तू कसली सुने? असं असेल सासूबाई तर तुम्हाला तरी कुठं तुमच्या सुनाच्या सुख दुःखाचं काय पडलेलं आहे? मग तुम्ही तरी कशा सासूबाई आहेत? मग मुलाचं लग्न करून तुम्ही सून तर आणली घरात, पण ह्या सुनाला कधी तुमच्या घरातला हिस्सा तरी मानला का? कधी सांगता का मला काय झालं तरी? डिलिव्हरीच्या वेळेस आठ आठ महिने तुमची कामं करायची आणि जेव्हा पोरगं व्हायचं तेव्हा म्हणता माहेराला सोडून ये. मग तुम्ही तरी कशा सासू आहे? सुनाचं काय दुखाय खुपाय लागलं की म्हणता तिला माहेराला घालून ये, त्यांची ती बघतील दवाखान्याचं. तुम्ही मला कधी माझ्या सुख दुःखात साथ दिली का? मग तुम्ही तरी माझ्याकडून अशी आशा का ठेवता की मी तुमच्या म्हातारपणात तुमची सेवा करीन? दिवसभर घरातली पळू पळू कामं करायची आणि जरा काय सुनाचं दुखाय खुपाय लागलं की तुम्ही काय म्हणता, माई सून सदा आजारी असती. बास बास सूनबाई, लय नको चारा चारा तोंड चालू. सासूबाई, सून कधी बोलत नसते, तिला बोलायला भाग पाडलं जातं.
有人。